हेल्दी अशा लाडूची रेसिपी शेअर करणार आहे की जे बनवायला अगदी सोपे आहेत. अळीवाच्या लाडूंची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. खूप जास्त हेल्दी गुणकारी असा अळीव किंवा हिंदीमध्ये त्याला हलीम म्हणतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत किंवा मग बाळंतीण असो किंवा मग ब्रेस्टफीडिंग मदर असो, म्हणजे ज्या स्तनदा माता आहेत त्यांनासुद्धा दूध वाढीसाठी हे अळीव खूप जास्त फायदेशीर ठरतं. तर अळीव असं कच्चं खाल्ल्याने थोडासा उग्र वास येतो आणि मग ते जास्त प्रमाणात खाल्लं जात नाही. तर आज अळीवाच्या लाडूची एकदम सोपी अशी ओला नारळ न वापरता किंवा मग नारळाचं पाणी न वापरता ही आज लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी 15 ते 20 दिवस अजिबात हे लाडू खराब होत नाही, त्यासाठी वेगळी अशी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, आपल्या सगळ्यांसाठी जरी अळीव खूप जास्त हेल्दी असला तरीसुद्धा काही असे लोक आहेत की ज्यांनी अळीव अजिबात खाल्ला नाही पाहिजे. तर कुणी अळीव अजिबात खाऊ नये किंवा मग किती प्रमाणात खावा, कोणत्या ऋतूमध्ये खावा किंवा कशा पद्धतीने खावा ते सुद्धा तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. तर हे अळीवाचे लाडू तयार करण्यासाठी मी इथे 50 ग्राम अळीव घेतलेला आहे. आता हिवाळ्यामध्ये किंवा थंडी सुरू झाली की सगळ्या किराणा मालांच्या दुकानामध्ये तुम्हाला अळीव आरामात मिळून जाईल. अशा पद्धतीने अळीव दिसतो, बघू शकता. त्यानंतर आपण गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये फक्त आपल्याला पाव चमचा तूप घालायचं आहे. तूप हलकंसं वितळलं की लगेचच आपण त्यामध्ये 50 ग्रॅम किंवा अर्धी वाटी घालतोय अळीव. तर अळीवाचे जे दाणे आहे बऱ्याचदा कच्चे वापरले जातात किंवा मग नारळाच्या पाण्यामध्ये भिजत घालतात आणि त्यानंतर लाडूमध्ये वापरले जातात. पण नारळाचं पाणी किंवा ओला नारळ वापरला की मग लाडू ना 3 ते 4 दिवसातच खराब होण्याचा किंवा थोडासा खवट वास त्याला येतो, बुरशी लागू शकते. म्हणून आज आपण ओला नारळ किंवा नारळाचं पाणी याच्यामध्ये अजिबात वापरणार नाही आहोत. लाडू जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला अगदी 3 ते 4 मिनिटांसाठी एकदम मंद गॅसवरती अशा पद्धतीने थोडंसं चटचट आवाज होईपर्यंत हे जे अळीव आहे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त भाजायचे नाही किंवा करपवायचे नाही. तुपामध्ये छान अळीव इथे भाजून घेतलेला आहे, बघू शकता वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर तुपात परतून घेतलेला जो अळीव आहे त्यामध्ये आपण इथे अळीव बुडतील इतपत पाणी घालणार आहोत. तर जवळपास अर्धा कप पाणी मी इथे घातलेलं आहे. तर याऐवजी तुम्ही ओल्या नारळाचं पाणी किंवा नारळ फोडल्यानंतर जे पाणी निघतं ते सुद्धा वापरू शकता, पण त्यापासून तयार केलेले लाडू लवकर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून फक्त साधं पाणी इथे मी वापरलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने अळीव बुडतील इतपतच पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता फक्त 15 ते 20 मिनिटांसाठी किंवा मग जास्तीत जास्त अर्ध्या तासासाठी आपल्याला हे असंच भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात अगोदर मी सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आज आपण या अळीवाच्या लाडूमध्ये ओला नारळ अजिबात वापरणार नाही आहोत. तर आज मी इथे हे जे खोबरं असतं किंवा ज्या सुक्या खोबऱ्याच्या वाट्या असतात त्याला छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधून त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही खोबऱ्याच्या वाटीचा किस करूनसुद्धा वापरू शकता.
मस्त खोबऱ्याचा किस मार्केटमध्ये मिळतो रेडीमेड, तो वापरला तरीही चालेल किंवा मग हाताने खोबऱ्याच्या वाट्या घरी किसून घेतल्या तरीही चालतील. मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे खोबरं. त्यानंतर कढईमध्ये अगदी अर्धा चमचा तूप घातलेला आहे. त्यानंतर इथे मी थोडेसे काजू बदामाचे काप घातलेले आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अजूनही जर तुम्हाला याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालायचे असतील, जसे की काळे मनुके असतील किंवा मग साधा मनुका, बेदाणे असतील किंवा मग पिस्ते असेल, चिरोंजी असेल किंवा मग गोट्याची गोडंबी असेल, तीसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी इथे घातलेला आहे 1 वाटी भरून खोबऱ्याचा किस किंवा जे मी मिक्सरमधून खोबरं फिरवून घेतलेलं होतं ते. ओला नारळ अजिबात आज आपण वापरणार नाही आहोत. सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे ओल्या नारळाचा वापर जर केला तर लाडू लवकर खराब होण्याची शक्यता असते, म्हणून मी इथे जे सुकं खोबरं असतं त्याची पावडर इथे वापरलेली आहे 1 वाटी. त्यानंतर अगदी मिनिटभरासाठी आपण हे जे खोबरं आहे ते तुपावरती छान ह्या ड्रायफ्रूट्समध्येच परतून घेणार आहोत. त्यानंतर खोबरं व्यवस्थित परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी घालणार आहोत बारीक चिरून घेतलेला गूळ. तर गूळ अशा पद्धतीने मी 1 वाटी घेतलेला आहे. 1 वाटी खोबरं, 1 वाटी गूळ आणि अर्धी वाटी किंवा मग 50 ग्रॅम घेतलेलं होतं अळीव. तर हे प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. या प्रमाणात मस्त गोडसर अशा चवीचे हे अळीवाचे लाडू तयार होतात. पण जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर अजून 2 ते 3 चमचे गूळ याच्यामध्ये अजून वाढवला तरीही काही हरकत नाही. गूळ घातल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिट आपण याला असंच परतून घेऊया आणि यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत 15 ते 20 मिनिटांसाठी पाण्यामध्ये आपण जे अळीव भिजत घातलेले होते ते ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. तर 15 ते 20 मिनिटातच बघू शकता सगळं जे पाणी होतं ते अळीवानी शोषून घेतलेलं आहे. आणि आता हे जे अळीव आहेत ते तुम्ही असेही खाऊ शकता. अगदी रोज छोटा चमचा, 1 चमचा अळीव जर असंही पाण्यात भिजलेलं खाल्लं तरीसुद्धा खूप जास्त फायदेशीर ठरतं. ज्यांना लाडू बनवायला वेळ नाही त्यांनी अशा पद्धतीने पाण्यात भिजवलेला 15 ते 20 मिनिटांसाठीचा अळीव 1 चमचा दररोज जर सेवन केलं तरीसुद्धा त्याचे खूप जास्त फायदे आहेत. तर आता गूळ विरघळेपर्यंत आपल्याला मंद गॅसवरती याला छान अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ इथे वितळला की आपले छान लाडू इथे तयार होतील. तोपर्यंत आपण अळीवाचे थोडेसे फायदे इथे जाणून घेऊया. तर अळीव खूप जास्त हेल्दी आहे. जर तुम्हाला हिमोग्लोबिनची कमी असेल, हिमोग्लोबिनची डेफिशियन्सी असेल तरीसुद्धा अळीव जर रोज 1 चमचा पाण्यात भिजवून खाल्लं किंवा मग रोज एक छोटासा लाडू खाल्ला तरी खूप जास्त फायदेशीर ठरतं. किंवा मग कंबरदुखी असेल, सांधेदुखी असेल किंवा मग हाडांची दुखणी असतील किंवा केस गळती असेल, जर स्किनशी रिलेटेड काही इश्यूज असतील तरीसुद्धा ह्याच्यामध्ये खूप जास्त अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असल्यामुळे तुमच्या त्वचेसाठी सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे अळीव. तसंच लहान मुलांमध्ये स्मरणशक्ती वाढवण्यासाठी किंवा मग बुद्धिवर्धकसुद्धा तुम्ही अळीवाला म्हणू शकता. तसेच वयोवृद्धांमध्ये कॉन्स्टिपेशन किंवा मग बद्धकोष्ठता असेल त्यावरसुद्धा अळीव खूप जास्त गुणकारी ठरतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या नवीन बाळंतिणी आहेत किंवा मग ज्या ब्रेस्टफीडिंग मदर असतात त्यांच्यामध्ये बाळासाठी किंवा मग दूध वाढीसाठी सुद्धा हे जे अळीव आहे खूप जास्त गुणकारी ठरतं. बघू शकता मस्त गूळ वितळेपर्यंत आणि त्याच्या मिश्रणाची छान एक गोळी होईपर्यंत आपण हे जे अळीवाचं मिश्रण आहे शिजवून घेतलेलं आहे. 7 ते 8 मिनिटात लाडूसाठीचं मिश्रण तयार होतं.
त्यानंतर ह्याच्यामध्ये अजून 2 चमचे फक्त मी इथे सफेद तीळ किंवा पांढरे तीळ घातलेले आहे. यामुळे लाडू खाताना एक हलकासा क्रंच येतो आणि मस्त लागतात लाडू खायला. त्यानंतर हे जे मिश्रण आहे पूर्णपणे आता थंड झालेलं आहे. आता बघू शकता याचे आरामात आपण लाडू तयार करू शकतो. तर अळीवाचे लाडू तयार करताना खूप जास्त मोठा लाडू तयार करायचा नाही, अगदी गुलाबजामच्या आकाराचा किंवा मग थोडासा आवळ्यासारखा लाडू वळायचा, म्हणजे मग दररोज एक लाडू खाल्ला की व्यवस्थित योग्य प्रमाणात अळीव आपल्या पोटामध्ये जातं. तर अशा पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे लाडू आपण तयार करून घेणार आहोत. तर सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की अळीवाचे जर लाडू तुम्हाला खायचे नसतील तर पाण्यात भिजवून अगदी एक चमचाभरच अळीव, म्हणजे छोटा चमचा जो असतो पोहे खाण्याचे जे नॉर्मल चमचे आपल्या घरामध्ये असतात त्यांनी एक चमचा किंवा सपाट एक चमचा भरून घ्यायचा, खूप जास्त वरपर्यंत नाही, तेवढा अळीव आपल्या पोटामध्ये गेला पाहिजे. 8 ते 10 ग्राम अळीव तुम्ही नॉर्मल जर तुम्हाला काही हेल्थशी रिलेटेड इश्यूज नसतील तर तुम्ही तेवढा अळीव रोज खाल्ला पाहिजे हिवाळ्याच्या दिवसामध्ये. उन्हाळ्यामध्ये अळीवाचं सेवन करायचं नाही किंवा मग ज्या लोकांना उन्हाळीचा त्रास होतो, उष्णतेचा त्रास होतो त्या लोकांनीसुद्धा अळीव अजिबात खायचा नाही, कारण अळीवाच्या प्रॉपर्टीज थोड्याशा उष्ण असतात, त्यामुळे शरीरामध्ये अजून जास्त उष्णता वाढण्याची शक्यता असते. आणि त्यासोबतच ज्या प्रेग्नंट महिला असतील किंवा मग गर्भधारणेमध्ये सुद्धा अजिबात अळीव खायचं नाही. अळीव खूप जास्त उष्ण प्रवृत्तीचं असल्यामुळे प्रेग्नन्सीमध्ये हे टाळलेलंच बरं. तर अशा पद्धतीने सगळ्या मिश्रणाचे आपण छोट्या छोट्या आकारातले अळीवाचे लाडू इथे तयार करून घेतलेले आहे. तर अळीवाचे मी तुमच्यासोबत फायदेसुद्धा शेअर केलेले आहेत आणि त्यासोबतच अळीव कुणी खायचा नाही आहे किंवा मग किती प्रमाणात खायचा, कोणत्या ऋतूमध्ये खायचा, शक्यतोवर हिवाळ्यामध्येच याचं सेवन करावं म्हणजे खूप जास्त हेल्दी ठरतं. तर अशा पद्धतीने ही 15 ते 20 दिवस टिकणाऱ्या अळीवाच्या एकदम सोप्या अशा लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, मनापासून आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चविष्ट महाराष्ट्र या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching.